हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज आपण खूप महत्त्वाचं आणि आवडीचे विषयावर बोलणार आहोत. How to test real love, म्हणजे खरे प्रेमाची परीक्षा. ते खरे प्रेमाची परीक्षा घ्यायला पाहिजे का? हो, घ्यायला पाहिजे. हल्ली काय होतं आपण बघितले का नाही, इवन लव्ह मॅरेज आधी 2-4 वर्ष फिरतात, लव्ह मॅरेज म्हणून लग्न होते, लग्न झाल्यावर 5-6 महिन्यातच डायव्होर्स होतो. हे का होते? का म्हणजे इथे खरं प्रेम नसते. जिथे खरं प्रेम असते तिथे आपल्याला माहीत आहे सॅक्रिफाईस येतो, आपण ॲडजस्ट करतो. इथे ॲडजस्टमेंट नाही, काही नाही. त्यामुळे असं होऊ नये. नंतर वेगळं होणं म्हणजे दुःखदायक आहे दोन्ही कुटुंबांना. म्हणून आपण खरे प्रेमाची परीक्षा घ्यायला पाहिजे. आता परीक्षा घ्यायची म्हणजे काय? मी दिवसाला रोज एक 50 वेळा 100 वेळा I love you, I love you, I love you म्हटलं की माझं प्रेम आहे का? नाही, not necessarily. त्यामुळे आणि खरोखर मला प्रेम असलं तरी समोरच्याला पण प्रेम आहे का हे पण महत्त्वाचं आहे. आणि किंवा नुसतं आज मी म्हणते पण ह्याची गॅरंटी आहे का मी हे पुढेपर्यंत तसंच नेईन? त्यामुळे ह्याची परीक्षा घेतली जायला पाहिजे. आता खरी परीक्षा कशी घ्यायची? आता करा प्रेशर आलं की काही मुलं म्हणतात बघा, माझं खरं तुझ्यावर प्रेम आहे पण काय करायचं, आमचे आई बाबा हो म्हणतच नाही ना, आपलं कास्ट वेगळं असेल, काही प्रॉब्लेम असतील, म्हणजे हे खरं प्रेम आहे का? नाही. तुमचं खरं खरं प्रेम असलं की तिथे कोणीही आडवं येऊ शकत नाही. एक म्हणजे तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता किंवा तुम्ही एकमेकांना बिलकुल सोडू शकत नाही खरं प्रेम असलं तर. त्यामुळे खरं प्रेम असलं तर तुम्ही तर प्रेशर पण टॉलरेट करायला शिकायला पाहिजे. आणि तुम्ही खरं तर प्रेशर टॉलरेट करू शकत नाही म्हणून झालं की तुमचं तर खरं प्रेम नाही आहे. म्हणून नाही आहे, मला करायचं होतं पण काय करायचं, माझी आईचा विरोध आहे, माझ्या वडिलांचा विरोध आहे, किंवा पत्रिका पटत नाही. मग आधी नको होती का अक्कल प्रेम करताना या सगळ्या गोष्टी? त्यामुळे हे या सगळ्या गोष्टींसाठी प्रेमाची परीक्षा घ्यायला पाहिजे, तर दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होऊन जाईल. आणि love म्हणजे काय? love म्हणजे देव म्हणेन मी, गॉड. तिथे काही कंडिशन्स नाही आहेत. कित्येक ठिकाणी असं पण आपण बघितलंय, हे दोन्ही बाजून असते, मुलाकडनंही मुलीकडनंही. तुला गव्हर्नमेंट जॉब मिळाला तर मी तुझ्याशी लग्न करणार, तरच माझं प्रेम बीम, नाही ते माझं मी कोणाला तरी दुसरं बघते, असं सरळ सांगतात. म्हणजे हे कंडिशन काय? म्हणजे खरं प्रेम आहे का तिथे? म्हणजे तुम्ही प्रेमापेक्षा जास्त गव्हर्नमेंट जॉब म्हणजे कायमची तुमची सेक्युरिटी म्हणा, हे सगळं बघता. त्यामुळे हे आपण आधी लक्षात ठेवायला पाहिजे. हे सगळे टेस्ट घ्यायचं आहे. अहो, खरं प्रेम असलं की ओके, काही तुला नोकरी असू देत नसू देत. तुम्ही ते 12वी फेलमध्ये बघितले ना, तो इंटरव्ह्यूला जायच्या आधी ती कसं त्याला पत्र देते, तू गिरणीत काम करत असलास तरी मी तुझ्याशी लग्न करेन, तुझं UPSCचं सिलेक्शन झालं नाही तरी. हा, म्हणजे खरोखर प्रेम असलं की तुम्ही आहे ते कंडिशनमध्ये ॲडजस्ट करून राहू शकता. आणि आता असं नाही आहे मुलांनाच मिळवून आणावं, हे करावं, मुलींनी पण मिळवावं, मुलींनी पण नोकरी करावी, दोघांनी मिळून सुखानं संसार करायला पाहिजे. ह्याच्याशिवाय आणि एक बघितले कित्येक वेळेला असं मुला मुलींचं love अफेअर चालू असताना, तू कशाला तिच्याशी बोललास, नाही माझं नाही आता तुझ्याबरोबर जमत, किंवा तू कशाला त्याच्याशी बोललीस, तू कोणाशीही बोलू नये, तू फक्त माझ्याशी बोलायचं. हे कंडिशन्स असतात. असे कंडिशन असले की तर खरं real love आहे का हो? खरं प्रेम असलं की आपण कोणाशी बोललो म्हणून काय झालं, बोललं की बिघडते का? त्यामुळे हे खरे प्रेमाची आपण परीक्षा घ्यायलाच पाहिजे. आणि खरं प्रेम तो किंवा ती कोणी असलं तरच पुढेपर्यंत व्यवस्थित होणार. आणि खरं प्रेम कधी बदलू शकत नाही. किंवा नवऱ्याची नोकरी गेली की लगेच बाईसाहेब निघाल्या माहेरी, माझा बाप आहे बघायला.
हे खरं प्रेम आहे का? नवऱ्याची नोकरी गेली की त्याचं व्यवस्थित सेटल होईपर्यंत तू काय तर कर ना, तू काहीतरी मिळव, तू काहीतरी कर, तिथे खरं प्रेम म्हणायचं. प्रेमात त्याग येतो, सॅक्रिफाईस येते. प्रेम म्हणजे नुसतं मलाच सगळं द्यायला पाहिजे, मी काहीच देणार नाही, असं होऊ शकत नाही. त्यामुळे पहिल्यांदा काय असते, हे मुला मुली कॉलेजमध्ये वगैरे अफेअर करतात तेव्हा त्यांना खरं प्रेमाची खरं जाणीवच नसते. ते एक आकर्षण असते, नुसतं आकर्षण. आणि ते आकर्षणापोटी जातात आणि आपलं करिअर खराब करतात, पुढचं जीवन खराब करून घेतात. त्यामुळे असं बिलकुल करता कामा नये. तुम्ही कोणावरही प्रेम केला तर मला तर वाटते ते प्रेमाची पण व्यवस्थितपणे पारख व्हायला पाहिजे, परीक्षा घ्यायला पाहिजे. आणि आयुष्य म्हणजे एक दोन दिवसाचं नाही हो, आयुष्यभर तुम्हाला एकमेकांना काढायचं असते. त्यामुळे खरोखर प्रेम असला ओके. एखाद्या मुलीला खोटं बोलायची सवय असते, तिला खरं त्या मुलावर प्रेम असते. मुलाला बिलकुल खोटं बोलायला आवडत नाही. मुलगा म्हणतो नाही, खोटं बोललेलं तू सोडायला पाहिजेस. तिचं खरोखर त्याच्यावर प्रेम असलं की ती खोटं बोलायचं सोडेल का? खोटं बोलणं काही चांगलं नाहीच आहे आणि खोटं बोलण्याने एकमेकांवर विश्वास पण राहत नाही आहे, हे जाणीव व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तिनं खोटं बोलणं सोडायला पाहिजे. इन the same way मुलाला एखाद्याला सिगरेट ओढायची वा सवय असते, मुलीला आवडत नाही. नाही, हे बघ, तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे ना, तू तर सोडाय. ती वाईट गोष्ट आहे म्हणून, चांगली गोष्ट असली की सोडा म्हणत नाही आहे मी. अशा वेळी वाईट हॅबिट्स, बॅड हॅबिट्स एकमेकांचे प्रेमाखातर सोडायला पाहिजे. पण चांगल्या गोष्टी सोडा म्हटलं की तर बरोबर नाही आहे. किंवा तुझं माझ्यावर प्रेम आहे ना, मग तू तुझ्या आईबाबांना बिलकुल बोलायचं नाही आहे, त्यांच्याशी संबंध ठेवायचं नाही आहे, फक्त माझ्या आईबाबांकडे बघायचं, हे चुकीचं आहे कुठल्याही बाजूनं. आणि कुठल्याही आईवडिलांनी पण आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे, प्रेम करायला पाहिजे. त्यामुळे आईवडील तुझे काय माझे काय सेम हे असायला पाहिजे. नाही ते तर खरा प्रेम नाही आहे. फक्त माझे आईवडील म्हणजे माझे आईवडील, तुझे आईवडील माझे कोणी नाही असं उपयोगाचं नाही. एकदा असंच मी वाचलेली एक गोष्ट सांगते, अगदी छोटी गोष्ट.
फोन येतो आईचा, मुलगा उचलतो. काय असं असं आई म्हणते, अरे असं असं आजार पण वाढलेला आहे, औषधाला पैसे कमी पडतात, पैसे पाठव वगैरे. बायको विचारते कोणाचा फोन? तो म्हणतोय आईचा फोन. तसा पगार झाला नाही म्हणून सांगा म्हणतीये ती. तसं मुलगा म्हणतो पगार झाला नाही, कधी होईल? 8-10 दिवसांनी झाल्यावर तर पाठव. नाही नाही, हे महिन्यात होणारच नाही म्हणून सांगा म्हणतीये बायको. तो म्हणतो हो, या महिन्यात होणारच नाही म्हणून. आणि नंतर काय झालं, संध्याकाळी दार वाजते, हा जाऊन उघडतो. उघडला की कोण असते समोर? बायकोची आई असते. ती म्हणती असं काही मला एवढं बरं नाही आहे, औषध आणायला पैसे नाही, पैसे पाठवा म्हटलं की. तसं बायको म्हणते तुझा फोन होता होय? नवऱ्याला म्हणते का सांग, मी आईचा फोन होता म्हटलं होतं, म्हटलं मी काही माझे तुझे म्हटलं नाही, आईचा फोन, मला माझी आई काय तुझी आई काय सारखीच आहे, मी आईचा फोन होता म्हटला. तसं ती बायको म्हणते यो चुकून मला वाटलं ह्यांची आई म्हणून मी असं बोलायला सांगितलं, तुझा फोन आहे मला. असं करता कामा नये. त्यामुळे खरे प्रेमाची आधी टेस्ट व्हायला पाहिजे, म्हणजे नंतर कुठलेही प्रॉब्लेम्स आपल्याला येत नाहीत. त्यामुळे मुला मुलीनं प्रेमात पडताना आधी प्रेमाची पारख करा, तपासून घ्या, काही चुकीचं नाही. आयुष्य तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर काढायचं आहे. तुम्हाला सगळं ओके वाटलं गो हेड, नाही ते मागे वळा तिथून. अच्छा, have a good day.